नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आता आपण जो कॅटलॉग बघतोय, ओके, आमच्या चॅनलचा investment safari Marathi English podcast, त्याचा आपण कॅटलॉग बघतोय. कॅटलॉगचा दुसरा व्हिडिओ आहे. Patience is number one key to make wealth. Okay, तुम्हाला पेशन्स नसला तर तुम्ही खूप आधी विकाल किंवा खूप आधी परचेस कराल, त्याच्यामुळे तुमचा नुकसान जास्त व्हायची शक्यता आहे. Okay, why index always gives fourteen to fifteen percent C A G R, okay, in five years? Okay, because इंडेक्समध्ये नेहमी चांगले शेअर्स घेतले जातात आणि जुने जे ना बेकार शेअर्स असतात, जे परफॉर्मन्स करत नाहीत, त्यांना बाहेर हाकललं जातं. त्यामुळे index will always give you fourteen to fifteen percent C A G R in five years. Okay, म्हणजे not in one year or two years, in five इयर्समध्ये fifteen percent per annum C A G R तुम्हाला मिळतो. That is what you know the reason for why index always gives you good return is always good shares are kept there and bad shares are thrown out every every year or even every six months also. आणि risk disappears in five to ten years, कारण रिस्क जी येते ती इव्हन आउट होऊन जाते. ओके, रिस्क असतेच, प्रत्येक गोष्टीत रिस्क असते, मार्केटमध्ये पण रिस्क आहे, पण ती इव्हन आउट होऊन जाते, म्हणून पाच ते दहा वर्ष. ओके, ह्याच्यावर आपण व्हिडिओ केलेला आहे. कंपाऊंडिंग मशीन आहे market. Okay, you will always have this you know multiplying you know वीस वर्षामध्ये सो तुमचं सोळा टाइम्स काय म्हणायचं आहे, जेवढे इन्व्हेस्ट केले तेवढे होतात. वीस वर्षात नाही होणार तर एकोणीस वर्षात होत नाही तर एकवीस वर्षात होतील. वीस म्हणजे एक्झॅक्टली वीस नाही, अठरा वर्षात होऊ शकतात, बावीस वर्ष लागू शकतात. Okay, that is what is a over a period of time कसं आपलं कंपाऊंडिंग चांगलं होतं ते. You can continue pompous high lifestyle. Pompous म्हणजे काय, एकदम लोकांना एकदम डॅझल करणारी अशी पॉम्पस लाईफस्टाईल तुम्ही ठेवू शकता even after retirement. Okay, which typically रिटायरमेंटनंतर लोक म्हणतात आता मी खर्च नाही करू शकत, पेन्शन एवढंच मिळतं वगैरे वगैरे. तसं नाही, you can still continue better lifestyle post your retirement if you do the market at the right age. आणि if you invest from the age of thirty thirty five maybe even forty, forty is also not late, कारण फोर्टीला तुमचं सॅलरी उत्पन्न जास्त वाढलेलं असतं, तेव्हा तुम्हाला जास्त पन्नास साठ टक्के पण तुम्ही सेव्ह करू शकता आणि put in the market at the right time. या आणि इंडेक्समध्ये टाका ना, काय प्रॉब्लेम आहे. इंडेक्समध्ये तुम्हाला B S E no Sensex index किंवा निफ्टी फिफ्टी इंडेक्स म्हणजे तुम्हाला चौदा पंधरा टक्के मिळतं. ओके, आणि म्युच्युअल फंड तुम्हाला किती मिळतं टिपिकली? ठीक आहे, if you are if you are a long range घोडा असेल तर तुम्हाला दहा बारा टक्के मिळतं, याच्यामध्ये पण तुम्हाला त्याच्याहून जास्त मिळतं थोडंसं. ओके, आणि obviously you will learn swimming once you are in the small pond. नंतर तुम्ही मोठ्या ओशनमध्ये पण पोहू शकता. ह्याच्यावर आपण व्हिडिओ केला आहे. Hasten slowly initial investment. Okay, आणि market gives you two to three buying opportunities and two to three selling opportunities in every stock. Okay, आणि you will get ten to fifteen percent return for sure. Okay, But learn to sit out. Sitting out of the market is also an art. Okay, don't do excesses. जेव्हा तुम्ही प्रॉफिट बुक करता, लगेच घ्यायचे नाहीत, पुढच्या दोन तीन महिन्यात नाही घ्यायचे. सहा आठ महिन्यानंतर मार्केट बरंच खाली येतं, तेव्हा तुम्ही घेऊ शकता. Okay, in trading account. Okay, monthly budget is a must for each family. बरेचसे लोक बजेटच करत नाहीत. Okay, that is a very wrong habit. भाव भगवानचे, ह्याच्यावर आपण व्हिडिओ केला आहे. ओके, भावाला सगळं माहिती असतं. भाव म्हणजे शेअर मार्केटचा त्या स्टॉकचा भाव. त्या स्टॉकच्या भावामध्ये सगळ्या इन्फॉर्मेशन छुप छुप्या पद्धतीने ऑलरेडी आलेल्या असतात की ज्या आपल्याला माहिती नाहीत गोष्टी, त्या पण त्या भावा भावामध्ये ऑलरेडी असतात. त्यामुळे भाव भगवानचे असं मार्केटमध्ये म्हणतात. Everything is good at the price. Okay, कधी तुम्ही मार्केटमध्ये घुसू नाही शकत कुठल्याही स्टॉकमध्ये. ओके, चार्ट बघूनच घुसावं लागतं. Enter in the market and sell once in four to five years. It happens without fail. Okay, market खाली येतच येतं, चार पाच वर्षामध्ये एकदा तर येतच आणि जोरदार खाली येतं, दहा टक्के सुद्धा खाली येऊ शकतं. इंडिव्हिज्युअल स्टॉक तर चाळीस पन्नास टक्के खाली येतात. Okay, uncertainty in the world is good for the market. Okay, uncertainty आपण म्हणतो चांगली नाही, पण मार्केटसाठी चांगली आहे, because that is the time you can get opportunity to enter. Okay, stock entry is based on the technical obviously. याच्यावर आपण व्हिडिओ केला आहे. Mutual fund cost versus E T F cost, ह्याच्यावर आपण व्हिडिओ केला. ई टी एफला कॉस्ट कमी असते, खूपच नसतेच रादर, आणि म्युच्युअल फंडला कॉस्ट बऱ्यापैकी असते, नो दीड टक्का ते दोन टक्के. आणि that makes a huge difference in no. And mutual fund direct option पण अवेलेबल आहे की no broker. Okay, directly you go to CAMS office, invest under direct option. त्याच्यामध्ये पण तुम्हाला फिनॉमिनल नो फायदा होऊ शकतो दहा ते पंधरा वर्षामध्ये, right? Brokerage cost, you can negotiate it always. Okay, do not worry on long term, short term capital gains. Pay taxes, still it is better than the fixed deposit. Okay, टॅक्सला घाबरू नका. Okay, buy stock of the bank than taking when you are taking loan from the that bank, किंवा don't take the loan from that bank but buy the bank stock. Okay, आता सगळे बँक पब्लिक सेक्टर बँक पडलेले आहेत बघा. ओके, पी बाय पाच ते सहा आहे, including you know your State Bank may be P E seven. Okay, you pay two times the loan when you take loan from banks. Okay, दुप्पट तुम्हाला पैसे द्यायला लागतात. Okay, staying in rented house is always smarter than buying the house. You will be perplexed, but yes, this is truth. Don't buy more than one house where you stay. Okay, more than one house is a liability. तुम्हाला दुसऱ्या हाऊसमधून दोन ते तीन टक्के रिटर्न मिळतं. बघा, तुम्हाला तुमचं तुम्हालाच पटेल की अरे आपण चूक केली दुसरं घर घेऊन. त्याच्यापेक्षा ते घर तुम्ही राईट टाईमला विका आणि मार्केटमध्ये पैसे टाका again at the right time. Everything has a <clears throat> time value, right? त्यामुळे कधीही तुम्ही इकडनं ते पैसे काढले लगेच तिकडे घातले असं नाही करायचं. Rental income for the second house only three percent, ह्याच्यावर व्हिडिओ केला आपण. ओके, आणि तीन टक्के व्हर्सेस पंधरा टक्के केवढा मोठा डिफरन्स येऊ शकतो बघा. ओके, आणि मार् रिअल इस्टेटमध्ये ॲप्रिशिएशन फक्त अकरा टक्के, मार्केटमध्ये पंधरा टक्के. त्यामुळे four percent differential no rise in twenty ten to twenty years is phenomenal. Be idle to make more returns. Okay, तुम्ही आळशी असाल तर उत्तम आहे, चांगला स्टॉक घेऊन ठेवा इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये आणि वीस वर्षांनी विका. Okay, it must have risen multifolds. पण चांगला स्टॉक चांगला स्टॉक कसा घ्यायचा, कुठला डच्चर स्टॉक घ्यायचा नाही, नाही तर तो शून्य झालेला असेल तुमचा स्टॉक.
Forty to fifty age is golden years, याच्यावर पण आपण व्हिडिओ केलेला आहे. Because of you know extraordinary salary you know amount. Even five hundred to hun one thousand S I P per month will take you ten lakhs in twenty years. या याचा पण आपण एक्सेल शीटच दाखवलेलं आहे. ओके, म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी जर पाचशे रुपयाची किंवा हजार रुपयाची एस आय पी केली, हजारची केली तर त्यांचे दहा पर मंथ हजारची एस आय पी केली त्यांचे वीस लाख होतात, दहा वीस वर्षामध्ये दहा लाख होतात, सॉरी. आणि त्यांना काहीच नॉलेज नसतं जे आम्ही आता सांगतो इथे. ठीक आहे, you don't want to don't have time to you know take the knowledge, just invest in S I P. S I P कोणासाठी चांगली आहे की ज्याला काहीच ज्ञान नाही आहे किंवा ज्याला काहीच करायचं नाही आहे त्यांच्यासाठी S I P is good, but not for other people. Because त्याच्यामध्ये काय होतं, एस आय पीमध्ये तुमचं ॲव्हरेज आउट स्टॉक मार्केट जसं वरती जातं तेव्हाही होतं, खाली पडतं तेव्हा चांगलं असतं, पण वरती जातात मार्केट तेव्हाही तुमची एस आय पी होते, म्हणजे net net you don't get much. Yeah as a habit it is good. Okay, budget India significance याच्यावर आपण न केलं भाष्य. Okay, ladies use spare time productively. बऱ्याचशा लेडीज नुसतं सिरियल बघण्यात वेळ घालवतात, त्याच्यावर आपण भाष्य केलं. Learn the market, it is not rocket science at all, it is so simple. E T Fs घ्या ना, एक्सचेंज ट्रेडेड फंड्स. तुम्ही आता जीपे करता ना सगळ्या बायका, तुमचा एक अकाउंट उघडा, ऑनलाईन अकाउंट, आणि start, okay start no buying E T F. It is as simple as buying ना सब्जी, okay, at the right price. You <laughs> buy sabzi at the right price, right? किंवा तुमच्या घराचा जो काय म्हणायचं रॅशन असतं त्याच्यावर तुम्ही निगोशिएट करता, घासाघीस करता, इथे घासाघीस नाही करतात, but you can wait. Share पडत असताना तो किती पडतो, साठ टक्के साठ टक्के पडू शकतो. स्टेट बँकेत मी परत परत एक्झाम्पल देतो, स्टेट स्टेट बँक गेले चार महिने सातशे साठ ते आठशे रुपयाला फिरत होता, आता तो आठ पहिल्यांदाच आठशे आठशे साठवर गेलेला आहे. It might go to two thousand in next two years. State Bank of India, देश की तिजोरी, एकदम पडीक आहे. I don't know why. Okay, plant a seed for future trees of fruits. Okay, आता जर तुम्ही सीड नाही लावलं तर ट्रीजला फ्रूट कसे लागणार, right? Golden gate for wealth from money. Okay, that is what is our channel. Obviously you have to check with your you know financial expert की हे खरं आहे का मी सांगतोय का, डबल चेक करा आणि मगच इन्व्हेस्ट करा. Freelancers also can you know plan their life well at the peak of their career to their you know falling graph of the work. Okay, Sensex prediction आपण सांगितलं. ओके, पाच वर्षामध्ये होऊ शकतं पाच lakh from eighty two thousand today. Okay, maybe it will like six years. Okay, पुरुषार्थ, ओके, याच्यावर आपण व्हिडिओ केला. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. फिलांथ्रॉफी फ्रॉम मार्केट. तुम्हाला पैसे नको असतील हो, पण फिलांथ्रॉफी करा ना, दान करा, सत्पात्री दान करा. <clears throat> तुमच्या शाळेला स्कॉलरशिप ठेवा, तुम्ही जिथनं शिकलात तिथे, की बाबा सातवीला पहिला येणारा विद्यार्थी या विषयात त्याला एवढी स्कॉलरशिप द्या. ओके, तिथे द्या दोन चार लाख. ओके, नंतर <clears throat> फंडामेंटलवर आपण रेशो केले सगळे. Okay, ratios, fundamental ratios, P P T presentation, annual report, how to read. Okay, प्रत्येक कंपनीचं पी पी टी प्रेझेंटेशन येत असतं दर क्वार्टरला, ॲन्युअल रिपोर्ट येत असतो वर्षाला एकदा, त्याच्यावर आपण दाखवतो. सध्या त्याचीच सिरीज चालू आहे. Okay, investment take off when, की तीस वर्षाला तुमचा इन्व्हेस्टमेंट टेक ऑफ झालंच पाहिजे, त्याच्यावर पण आपण दोन व्हिडिओ केले.
Experience is biggest teacher. This is what now my channel is based on experience only. Whatever I have learned, खाच खळग्यातनं मी गेलो, खड्ड्यातनं गेलो, ते मी तुम्हाला सगळं सांगितलं. Overall okay, risk reward ratio कसा असतो ते पण सांगितलं तुम्हाला. Fifteen percent C A G R magic. Okay, palace <clears throat> street of investment, राजमार्ग आहे हा. Okay, share market but slowly. Okay, operations cash flow supreme. प्रत्येक कंपनीचा ऑपरेशन्स कॅश फ्लो सुप्रीम असतो, तसाच तुमचा पण operations cash flow is supreme. ऑपरेशनमधनं share मार्केटच्या तुम्ही कॅश फ्लो काढला पाहिजे ना बाहेर खर्चाला, नाही तर काय उपयोग आहे, right? How much to trust company result, याच्यावर आपण भाष्य केलं. व्हॅनिटी, सॅनिटी, रियालिटी. ओके, नंतर excesses in market is always bad. Yeah, so many things to do in the life. Market is just one part of it, maybe twenty percent or thirty percent of the your life, you know total जे काम आहे वीस तीस टक्के मार्केट असू शकतं, पण त्याच्यातून तुम्हाला एटी पर्सेंट रिझल्ट्स मिळतात financially. Okay, keep two year expenses in fix deposit, not more than that. दोन वर्षात मार्केट वरती येतच. Okay, invest what you don't need for next five years. G D P market cap relationship ह्याच्यावर आपण भाष्य केलं. सायकल्स ऑफ रॉ मटेरियल ह्याच्यावर पण व्हिडिओ केला. All stocks are cyclical. Okay, market is cyclical, all stocks are also cyclical. तुम्ही प्रत्येक ग्राफ काढून बघा प्रत्येक शेअरचा, तुम्हाला तेच आढळेल. खूप कमी असे शेअर्स आहेत, मे बी दोन टक्के शेअर्स आहेत की फॉरेवर वरती जातात, not more than that. बाकी सगळ्याच वरती जातात, पडतात, परत वरती जातात, परत पडतात, परत वरती जातात. ओव्हरऑल पंधरा टक्के मिळतं तुम्हाला वीस वर्षामध्ये, राईट? पण पडणारे पण भरपूर असतात जेव्हा तुम्हाला घ्यायला अपॉर्च्युनिटी असते. ओके, मार्केट शेअर मार्केटमध्ये it is like fif three to five percent F D at the rate of fifteen percent interest. Okay, time is money, use it productively. याच्यावर पण आपण केला. Monthly early indicators on business updates तुम्ही बघा, टी व्हीवर येत असतात की प्रत्येक बँक सांगते की आमचे ॲडव्हान्सेस एवढे वाढले, टू व्हीलर सांगते की आमचे टू व्हीलर्स एवढे जास्त विकले गेले या महिन्यात. Okay, same thing about cars, same thing about the exploration companies की आम ज्यावेळेला आम्ही एवढा एक्स्ट्रा नो कोळसा काढला किंवा एवढा एक्स्ट्रा नो आयर्न ओर काढला वगैरे. नंतर क्वार्टरली अपडेट्स येत असतात की कंपनीने किती टॅक्स पे केला, त्याच्यावरून तुम्ही बांधू शकता होरा की कंपनीला किती प्रॉफिट जास्त झाला की कमी झाला वगैरे. सीझनल सेल्सबद्दल झाला की paper company, sugar company, agriculture, fertilizers, pesticides, they are all seasonal companies, right? Same thing festival <clears throat> companies, कुठल्या सेल्स फेस्टिवल सेल्स वाढतात कोणाचे, तर tourism, hotels, occupancy Q two आणि क्यू थ्री म्हणजे ह्या दोन क्वार्टरमध्ये मॅक्सिमम त्यांचे प्रॉफिट जास्त चांगले असतात. ओके, एअर कंडिशनिंग कंपन्यांचे सेल्स क्यू फोर आणि क्यू वनमध्ये चांगले असतात. ओके, म्हणजे जानेवारी टू जूनमध्ये ऑफ एनी इयर. तर मॅक्सिमम लोक ए सी घेतात ना जेव्हा उन्हाळा पडतो तेव्हाच, नवीन लोक. Cash in balance sheet of the company, okay, that is what no you are to see. आणि तुमच्या बॅलन्स शीटमध्ये, तुमच्या स्वतःच्या बॅलन्स शीटमध्ये किती कॅश आहे, ओके, एफ डी लेवल्स दोन वर्षाचं तरी मिनिमम पाहिजे. ओके, बाकी तुम्ही मार्केटमध्ये टाकू शकता after of course checking with the expert. Avoid large borrowing companies Who have debt forever. बऱ्याच कंपन्यांना सात आठ वर्ष कंटिन्युअसली डेटच असतं. अशा कंपन्या टिपिकली अवॉइड करायला पाहिजेत किंवा ज्या तुम्ही घेता त्याला डिव्हिडंड येईल तरी चांगली पाहिजे. Okay, Y Y growth, quarter and quarter growth, sales, P B T margins, याच्यावर आपण बोललो. Margin growth is always significant. Okay, margin की दहा टक्के ते अकरा टक्के झालं का, then it is good. Absolute जरी पी बी टी वाढलेला असला तरी मार्केट त्याच्याकडे लक्ष देत नाही, मार्जिन पर्सेंटेजकडे लक्ष देतो. ओके, किंवा सव्वीस ते सत्तावीस झालं का मार्जिन, सो is good, शेअरवरती जातो. Cash business or credit business. Okay, company क्रेडिटवर धंदा करते का कॅशवर धंदा करते? म्हणजे आधी कॅश नंतर मग माल देते का क्रेडिटवर माल देते? ओके, मग क्रेडिटवर माल दिलेला असतो, त्याचे सगळे पैसे येत नाही, ते हळूहळू येतात किंवा काही बुडतात सुद्धा. I have seen all this, you know Harshad Mehta dot com, subprime, U S A, नोटबंदी, कोविड, चो दोन हजार चोवीस इलेक्शन्स, ट्रम्प टेरिफ्स, हे सगळ्या मार्केटच्या नो डाऊन टर्म्स मी बघितले आणि त्याच्यानंतर दोन तीन दोन एक वर्षातच मार्केट तुफानीवरती गेलेलं आहे. त्याच्यामुळेच जो मी शेअर मार्केटचा इंडेक्स टिपिकली मी सेन्सेक्स पाच हजारपासून इन्व्हेस्टमेंट सुरुवात केली, आज एटी फोर थाउजंड आहे. Okay, in last forty years. World war, all bets are off. Okay, त्याच्यानंतर त्याच्यापुढे काहीच होऊ शकत नाही. Okay, buy housing finance companies or banks if you are buying loan from them. Okay, sunrise sectors कुठले आहेत त्याच्यावर आपण व्हिडिओ केला आहे. Solar sector, tourism, aluminium. Okay, नंतर wealth, obviously they are good. A I, sorry, not aluminium, A I companies, wealth आणि rating companies, power and liquor या कंपन्यांना कधीच मरण नसतं. Normally these are not seasonal businesses. ह्याचं सारखं continuously, tourism is seasonal, rest of thing is no forever business. बारा महिने त्यांचे प्रॉफिट चालूच असतात. Competition always increase, there there is a more profit pool. कारण एखादी कंपनी जर खूप प्रॉफिट मिळवत असेल त्याला कॉम्पिटिशन निर्माण होणारच. हा आपण व्हिडिओ केला नाही, पुढे करू. Media companies are perpetually in loss but their employees are rich. This is the fact. बरेचसे लोक म्हणतात मीडियाचे शेअर घ्या. I don't agree with that at all. मीडियाच्या कंपनीने कोणालाच प्रॉफिट मिळवून दिलं नाही आत्तापर्यंत. Maybe you know few opportunistic people must have got it. Auto, bank, defence, consumer, F M C G, E T F, market infra, solar power sector will do always well. Sugar, paper, agri, metal, chemical, Q S R, quick service restaurants are highly cyclical. कभी हां कभी ना. ओके, त्यामुळे ह्याच्यामध्ये रिस्क जास्त आहे, पण मिळतात पैसे. तुम्ही राहिलात पाच वर्ष टिकून राहिलात त्याच्यामध्ये पैसे मिळतात. Okay, I T, private banks, capital goods, textile, gems, jewellery, infra, real estate, logistics, okay, are always under watch for their future. Okay, M N C stocks are always better. I prefer M N C shares than Indian stocks. They are always you know more reliable. Though we talk about you know Atmanirbhar Bharat, तरी आत्तापर्यंत माझा अनुभव असा आहे की M N C companies are more reliable and more appreciative than the Indian companies. They always give you money. कुठलाही शेअर माझा एम एन सी कंपनीमध्ये लॉसमध्ये गेलेला नाही, except barring maybe one or two. Okay, small cap, mid cap E T F, okay, for ten years. Okay, हा चांगलाच असतो. दहा वर्ष थांबायची तयारी असेल तर स्मॉल कॅप मिड कॅपमध्ये घ्या तुम्ही E T F. Okay, B S E Sensex, B S E five hundred, B S E hundred E T Fs are safe buys but for five years obviously. Okay, R B I rate cut, interest rate cut, C R R cut, impact market upside and vice versa. ह्याच्यावर आपण नाही केला व्हिडिओ, पण करूया.
Growth in market cap and of Sensex, B S E hundred, mid cap, small cap sector, ह्याच्यावर आपण व्हिडिओ केलेला आहे, कशी कशी मार्केट कॅप वाढलेली आहे गेल्या दहा वर्षात किंवा वीस वर्षात. Okay, M N C pharma versus Indian pharma हा नाही केला आहे, करूया पुढे. Okay, foreign exchange impact on raw material and sale price, okay, and share price हा पण करूया. Okay, mining business always down in the rainy season, हे तुम्हाला माहिती असेल, ह्याच्यावरही नाही व्हिडिओ केला आहे. मार्जिन ऑफ सेफ्टीवरही नाही, हे फ्युचर अट्रॅक्शन्स आहेत. ओके, मार्केट फेवरेट शेअर्स पण याच्यावर नाही व्हिडिओ केला. They are normally F and O shares market favourite असतात, बाकीच्या शेअरमध्ये कोणी जे एफ अँड ओमध्ये नाहीत त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. हर्ड मेंटॅलिटी याच्यावर आपण व्हिडिओ केलेला आहे मार्केटमध्ये. सर्किट ब्रेकर्सवर आपण अजून व्हिडिओ करू पुढे मागे. Okay, growing N B F C clout on electronics lifestyle. N B F C maximum demand N B F C आहे, कारण सगळ्यांनाच लोनवर सगळे लोक गोष्टी घ्यायच्या असतात. मे बी मोबाईल फोन घ्या, लॅपटॉप घ्या, कॅमेरा घ्या किंवा अजून कुठल्या गॅजेट्स घ्या, ए सी घ्या किंवा कूलर घ्या किंवा फ्रीज घ्या और वॉशिंग मशीन घ्या. Okay, got several good news in last no twelve months. I T income tax बारा लाखापर्यंत नाही, R B I rate cut झाला, S and P India rate rating upgrade झाला, जी एस टी कट झालं, तरीसुद्धा बा मार्केट हे सगळं इग्नोर करतं आहे. Okay, let us see why it is doing that. Okay, basic basically F I I F I जेव्हा जशा येतील ना थोडं बहुत किंवा त्यांनी पर्चेसिंग थोडं जरी सुरू केलं तरी मार्केट धाडकनवरती जाईल. Okay, value addition gives you pricing power, ह्याच्यावर आपण नाही केला, करूया पुढे मागे. कमोडोटायझेशन नाही केला, I P O प्रायसिंगवर आपण केला बहुतेक. Okay, push sales philosophy in malls, is it is it in vegetable market also? No. तुम्हाला पावशेर भाजी असली तरी तो म्हणतो अर्धा किलो घेऊन जा, भाव कमी करतो. It is push technology, pushing for sales. Okay, तर हे काही पुढचे अट्रॅक्शन्स आहेत आपले. Share market is not gambling or lottery, it is a game of patience and right asset allocation at an early age. Yeah, and do not come to the market if you are faint heart. Okay, and unreasonable expectation असेल तर तुम्ही येऊ नका. पंधरा वीस टक्क्याच्या पुढे मार्केटमध्ये तुमची एक्सपेक्टेशन असेल तर तुम्ही मार्केटमध्ये येऊ नका. ते कधीतरी मिळतात, ओके, लाईक धूमकेतू, पण मोस्टली नाही मिळत. ओके, हे आपण पुढे घेऊया, हे सगळे विषय आहेत ते. Okay, F I I always come back once market recovers and buy at the higher rate. Okay, आपण एफ आय आयला काय म्हणायचं, उल्लू बनवतोय. ओके, भारतीय तर बघा येतील आणि ते हायर रेटला घेतील. Same H D F C bank, they will buy two thousand or three thou two thousand two hundred rupees. आणि एफ आयचा ॲव्हरेज रिटर्न हे मला वाटतं केला व्हिडिओ, फक्त अकरा टक्के आहे. Okay, because they have buying at one dollar they have got only forty rupees ten years back or twenty years back, आणि आता selling the stock, okay, rupees eighty सेवनला ते सेल करतात, त्यांना तेव्हाच एक डॉलर मिळतो. They will always take dollars out, right? They will bring dollar in and dollar out. त्यामुळे नेट नेट त्यांना फक्त अकरा टक्केच मिळालेलं आहे average return. Flashy advertisement impact on young minds. Okay, all that thing is going to make Indian market grow like mad. Okay, हे सगळे व्हिडिओज आपण नंतर करणार आहे की सत शेवटचा जो पॉईंट आहे तो सत्तावीस लाख करोड एन पी ए आपण राईट ऑफ केलेत गेल्या दहा वर्षामध्ये. त्यातले वीस तीस टक्के जरी बँकांमध्ये आले सिस्टीममध्ये तर इमॅजिन ना, it will be volcano in the bank stocks किंवा बँक इंडेक्स. ओके, तसा कॅटलॉग. ओके, हा कॅटलॉग जो केलेला आहे व्हिडिओ एक आणि व्हिडिओ दोन, तर हे सगळे मी विषय ऑलरेडी कॅटलॉग एकमधले सगळे कव्हर केलेत. कॅटलॉग दोनमधले लास्ट तीन चार स्लाईडचे राहिलेले ते आपण करूया पुढे मागे. अजूनही तुमचे काही प्रश्न असेल तर मला सांगा, कमेंट करा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू शकतो. आणि चॅनल बघत राहा. थ्री सिक्स्टी डिग्रीज व्ह्यू तुम्हाला मी देतो आहे मार्केटचा. I am telling you both sides. प्रत्येक गोष्टीला नाण्याला दोन बाजू असतात. मार्केटची पॉझिटिव्ह बाजू, निगेटिव्ह बाजू पण आहे, पण पॉझिटिव्ह बाजू जास्त आहे. एक्सपिरियन्स असा येईल तुम्हाला तसं तसं तुम्ही मार्केटला ॲप्रिशिएट करत जाल आणि स्वतःच्याच पाठीवर थाप मारून घ्याल आणि ह्या चॅनलला धन्यवाद द्याल. तर ओके, पुण्य कमवा, हा चॅनल पुढे पाठवा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. अर्धवट व्हिडिओ बघून तुम्हाला half knowledge always bad, right? पण तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला सगळं माहिती आहे, पण तुम्हाला नाही माहिती आहे सगळं. ओके, चॅनल बघत राहा आणि पुढे पाठवत राहा आणि पुण्य कमवा. Thank you so much आणि बाय बाय.